महाराज बैलाचे मालक
जय माताई प्रसन्न, जय मारपाई प्रसन्न विलास नारायण पाटील होराले यांना जोर झाले. अभिषेक रामदास कदम खरवई खालापूर आणि सुलतान ग्रुप खरवई. सुंदर गाडी मैदानात जमले. चला जाऊ द्या गाडी लवकरात लवकर पायथ्यावर. समोरचे प्रेक्षक थोडा खाली साईडला उभे राहिलं तर बरं होईल, कारण आम्हाला झेंडा इथून दिसत नाही.
सुनील जरा साईडला तिकडे तर ना इकडे तरी
आणि तो टेम्पो तिकडचा काढा. गाडी सुटते बघा फॉर्च्युनरची, कृपया गाडी सुटली. लक्ष द्या, सुंदर अशी गाडी पळते तिकडे. आदेश पळतो, आदेश सोबत घरचा साज फॉर्च्युनर. सुंदर गाडी पळते आणि निर्वाद वर्चस्व.
जरा बाजूला सुनील. हा आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या. धन्यवाद. दशरथ थोडं इकडे ना तिकडे नाही.